जरांगे पाटील हे आज संध्याकाळी जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये दाखल होणार आहे. त्यांचं तमाम हिवरेतर्फे नारायणगाव यांच्या वतीनं आम्ही मनापासूनचं स्वागत करतो. त्यांचा संघर्ष हा तुम्हा आम्हा सर्वांसाठी चालू आहे. तरी देखील आपण सर्वांनी त्यांच्या स्वागतासाठी ज्या ठिकाणी जमेल शिवजन्मभूमीमध्ये त्या त्या ठिकाणी येऊन आपण आपल्या पद्धतीने त्यांचं त्या ठिकाणी जाऊन स्वागत करायचे. आम्ही सगळेच जण त्यांच्या पाठीमागे उभे आहे. त्यांच्या आंदोलनामध्ये गेले दोन वर्षापासून ज्यांचा ह्या पट्ट्यामधून ज्यांचा सहभाग आहे, ज्यांनी स्वतःला या मराठी आंदोलनामध्ये स्वतःला वाहून घेतलं, असे आदरणीय राजाभाऊ भोर यांच्या समवेत आम्ही देखील मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आपण देखील आपल्या आपल्या पद्धतीने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे आणि आपलं योगदान या आंदोलनाला द्यायचंय, हीच सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. यानंतर राजाभाऊ आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतील.
जय शिवराय. आता किरण भाऊनी सांगितले, आपल्याला फक्त ह्या मोर्चामध्ये सहभाग नाही तर सर्वांनी प्रत्येक अ, मराठ्यांनी घरातला आहे ना दोन चार जण तरी आपल्या त्या मोर्चाला गेलं पाहिजे, कारण आता नाही तर कधीच नाही. जर आता आपण हरलो तर आपल्याला येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. इथून माग ज्या पद्धतीनं आपल्या तरुण वर्गावर अन्याय झाला, मेरिटमध्ये येऊन सुद्धा आपल्या नोकऱ्या गेल्या, आरक्षणाला आरक्षणापायी आपलं वाटूळ झालं, परंतु आता थांबायचं नाही, आता लढायचंय. आणि मनोजदादांच्या ह्या लढ्यामध्ये सगळ्यांनी एकजुटीने फक्त मराठा समाजाच नाही तर मराठी समाजाबरोबरच इतर समाजाच्या देखील सर्व तरुणांनी, सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. या ठिकाणी मी या व्हिडिओच्या मार्फत आपण सर्वांना आवाहन करतो आणि मोठ्या ताकदीने ह्या लढ्याला आपण ज्वलंत करूया. मुंबईला जाऊन आरक्षण घेऊनच माघारी परतूया. नक्कीच आरक्षणाचा गुलाल मनोजदादा आपल्या सगळ्यांच्या अंगावर टाकणार आहे हे आपल्याला आशा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन मनोजदादा खरं तर आज संध्याकाळीच जुन्नर तालुक्यामध्ये येणार होते, परंतु अ, मराठा समाजाचं असलेलं त्यांच्यावरचं प्रेम त्यामुळे येताना थोडा उशीर होते. प्रत्येक ठिकाणी स्वागत होत ते, अनेक ठिकाणी अ, त्यांचे विचार मांडले जातात, ते लोक त्यांना उत्स्फूर्त असा सहभाग देत आहेत. परंतु मनोजदादा पहाटे का होईना आपल्या शिवनेरी अ, किल्ल्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यानंतर शिवनेरी किल्ला झाल्यानंतर नारायणगाव, मंचर, अ, खेड, चाकण आणि मग तळेगाव मार्गे लोणावळा, मुंबईला अ, दोन दिवसामध्ये ते दाखल होतील. या व्हिडिओ मार्फत मी मुंबईच्या देखील मराठ्यांना अ, आवाहन करतो, आपण देखील मुंबईमध्ये मनोजदादांचं स्वागत करण्यासाठी आपण घराच्या बाहेर पडावं, हीच मी आपणा सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे.